राम राम मंडळी, जय खानदेश. तरी आज ना जो आपला व्हिडिओ आहे तो खूप चांगला व्हिडिओ आहे आणि तोच आपला तैवान पिंक पेरूवर आणि खूप आनंदाना दिवस आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत दाखा. आणि जे आपण मागले आपल्या तैवान पिंक पेरूले ज्या प्रोसिजर करलेत त्या तुम्ही देखीलच होतील, पण जे बी परिवारले दाखल माहिती नाही भेटेल होई त्यामुळेच मी परत परत सांगस आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करल्या, तसंच बेल आयकॉन घंटेला क्लिक करल्या आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करत जा, कारण आपला जे व्हिडिओ राहतात त्यामुळे कोणीतरी तुम्हाला माहिती भेटी थोडी काय असे ना. तसंच इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा. बघू शकतस आज आपला पहिला दिवस आहे आणि मिनिमम आपला जे झाड आहे खाली फक्त 13 महिना झाड आहे. आपण खूप सगळ्या करत आहे माहिती लेतलेत, आपण आई जागापर्यंत पोहोचलेत आणि आपला जे आज फळ आहे आज 13 महिन्यानं झाड आहे आणि ते जे आपण फळणी जे आज क्वालिटी आणि जे फळ आहे आपलं अशा प्रकारे आपलं फळ आहे. आणि मी मागला व्हिडिओसमा बोलेल बी होतो तुमले ते आपलं फम आणि बॅगिंग लावलं होते, त्यामुळे आपण फळ काही आपले दकारता होणार नाही, पण आज दखू शकतो आपण आपली जी मेहनत आहे त्याले थोडंसं काय असे ना खूप काय आपल्या आनंद वाट ना. आणि मी तुमले प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगस आपले शेती आणि सगळ्याच गोष्टीच आनंद आहे आणि मन ते जर कर त्यांना यश आपले 100% भेटस. पहिली तोडणी चालेल ना ते पुढे काय होस काय नाही, निसर्गानं हात नाही, पण आज ना दिवस ना खूप आनंद आहे आपले, कारण निसर्ग बी साथ नाही दे ना. तरी आज बी आपले जे फळ आहे यांना आपले काही अनुभव नाही होतात, तरी आपला दादा पिंटू भाऊ आपला मित्र आहेत घडताना आणि त्यासना जो भाचा आहे तुम्ही मागे व्हिडिओ मध्ये देखील होते ना, आपण चाळीसगाव जायला होतो चांदाले तरी रातना व्हिडिओ बनायला होतो का ब आपले शेतकरीतले आपले जेवढी माहिती आपल्याकडे ते उपलब्ध होई ते आपण उपलब्ध करायला प्रयत्न करा व्हिडिओ मार्फत. आणि मी आईच सांगस आपले ज्या गोष्टींना अनुभव नाही तसंच आपलं फोन हे आपला पण सगळ्या गोष्टी असंच अनुभव नाही कामे करा, कुठेच माणूस फेल नाही शिक्षित. तरी आपला दादा दोन शब्द सांगी त्याला आपण कसा प्रकारे बोलावा तो भावनी बी टाईम काढीस नाही आपले आपला वार माहून आणि माल कसा काढा ना कसा तोडा ना तो भावले माहिती होता अनुभव होता, त्यामुळे आपण आडे लयले. तरी दादा दोन शब्द बोली. दादा बोला पिंटू भाऊ.
जे झाड आहे फक्त 13 महिन्यांनी झाड आहे, 13 महिन्यांनी झाड आहे असं वाटत बी नाही.
कॅमेरा.
एक नंबर डेव्हलप करेल बाग.
आणि दादा दोन शब्द सांगित जमीन कशी आहे आणि आडे काय काय आमल्या पाण्याना प्रॉब्लेम येतच ते सगळं सांगी.
जमिनी पाहिजे पूर्ण जमीन मुरुमनी जमीन आहे, पूर्ण पूर्ण दगडे आहेत. असा बागबटी असं वाटे बी नाही.
तरी दादा दकीशी खुश होई घ्या त्या 13 महिना झाड नाही जे असं दादा त्या सांगितलं आपले. तरी दादा त्या मी न सांगता दादा त्या दोन शब्द तुमले सांगितले ते बोला दादा.
नाही खरंच 13 महिन्यांनी झाड आहे, एक नंबर माल बी धरेल त्यांनी.
आणि कसं काय वाटणार ना दादा बाग दकीच नाही?
बाग दकी असं मन समाधानकारक.
आणि आईच नाही आपले तो भाऊ दोन शब्द बी सांगी आपले अंतर कितलं आहे सांगवी ते शिरपूर आणि आपण कोणती कोणती जमीन हँडल करताच असं नाही आहे. मी खूप काय करा नु पण माणूसनी जर आवड आणि ऊर्जा ते निर्माण कर कोणत्याच गोष्टी अवघड नाही. तरी दादा सांगी मला जात ते सांगवी कितला किलोमीटर आहे भाऊ?
35 किलोमीटर.
35 किलोमीटर एक गावना राहून आहे आणि आपल्या आईच जमीन नाही आहे. आपण सांगवीले 14 एकर जमीन आडे फळबाग आहे बाकी मिले डुबीन झाडे त्या तुम्ही व्हिडिओमध्ये देखीलच होते. प्लस आपला वाटोडं प्लस आपला हे आड यांना मजमा 10 एकर जमीन आहे, गोल्ड फॅक्टरी मागे 2.5 एकर जमीन आहे, उठावतले 7 एकर जमीन आहे.
आड आड.
सगळं आपलं नियोजनवर आपण गोष्टी करी राहणो. तसंच आपलं ड्रायव्हिंग बी राहणे ते बी करतो आणि आपली घरनी जातो आणि शेती बी करा. तरी दादाला एक अभिमान वाट राहणार आणि आईच नाही दादा, थोडा आपला बाग जो आहे तो बी आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि आपण जी मेहनत करेल आहे, खरंच अभिमानी गोष्ट आहे. देवबाने आपल्या तो दिन दाखवू दे राहणार एवढी मेहनत ना. पुढे काय वसते जे होई ते होई, पण आजनी तारीख मा आनंद आहे. बघू शकता तुम्ही आपण जी मेहनत करेल एवढंच झालेलं तो जे बी आपले सबस्क्रायबर करेल त्याचे बट्टी माहिती भेटते, त्याच्या काय सांगण्याचं काम नाही, एवढंच झाड होतं. आणि आपण रविराज भाऊले इस्ता फोटो आणि व्हिडिओ टाकू तो भाऊ जे सांगे आपले ते लेणं पडे. काही वेळेस आपले तो भाऊने टाईमवर माहिती बी दिली नाही रविराज भाऊ त्यासनी आणि त्यासना भाचानी. तरी पण आपला असं मित्र परिवार आणि आपले याले त्याले कॉल करीस आपण माहिती लिहिस आपलं जे तैवान पिंक पेरूना बाग आहे त्याला डेव्हलप करायला प्रयत्न करेल. तरी आपलं जे झाड आहे दाखवू शकता तुम्ही, आपण मागे फळे बी खूप काढलेले आहेत, कारण झाडणी कॅपॅसिटी जी होती ती तेवढी होती नाही, त्यामुळे आपण बाकीना फळे काढल्यानंतर बी बघू शकता तुम्ही. आणि मीच सांगापेक्षा आपला दादाच सांगी दोन शब्द. दादा बोला पिंटू भाऊ.
बाग देखा नंतर ते दिसीच राहणार डोळ्यांसमोर काय ते आई जे फांदी आई फांदीले आता कितला माल आहे.
तरी दाखवू शकतस अक्षरशः जे आपलं फांदी आहे ती बी नाही दरी राहिनी, आपलं जे फळ आहे ते दगा टेकाय झालेत बडा फळे. आणि यामा आपण खूप फळे काढलेत, फळे खूप कमी करत आपण अक्षरशः फांद्या पूर्ण वाकी जायलेत. तरी आपला दादा सांगितलं आपले दोन शब्द, ते आपलं जे फळणं वजन आहे ते कितलं वजन येणार ना दादा?
400 ग्रॅम आसपास एक फळ
दाखवू शकता तुम्ही 400 ग्रॅमनं ते 350 असं प्रकारे आपलं जे वजन आहे ते इराणं ग्रॅमनं.
फक्त.
तरी आपण जे व्हिडिओमा बोललो त्यापेक्षा आपलं वजन एक फळणं जास्त राहणं 590 ते 500पर्यंत राहणं. तरी आपण जे दगाडानो तीच माहिती आपण दे राहणो. तरी आपलं जी पॅकिंग आहे अशा प्रकारे आपली पॅकिंग चाली राहिनी. आता पुढे आपले काय भाव भेटस आणि कसं शेवट आपला ते पुढे जे पेरू आहे त्यांनी तोडणी चाली ते बी आपण व्हिडिओ बनायची आपलं परिवारले टाकाना प्रयत्न करसू. तरी अशा प्रकारे आपलं जे काम आहे तैवान पिंक पेरूनं त्यांनी पॅकिंगनं काम चाललं आहे ना. आणि आपला दादांच्या थोडा आपला मोबाईलद्वारे आपलं जे तैवान पिंक पेरू आहे त्याने जे डेव्हलप आहे आणि आपण ज्या व्हिडिओ टाकतस खूप काही लोक असले असं बी वाटत होई ते दादांच्या फक्त व्हिडिओ बनवतच नाही टाकतस, पण ज्याले आवड आहे बिचारा शेतकरी परिवारले ते कोणतंच काम असं अवघड नाही, त्या हिशोबाने आपण व्हिडिओ बी आणि सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतस. कामात काम टाईम काढीस आपलं परिवारले आपण तेवढं आपण माहिती देवाना काम करतात आणि सरकारला पण आपण माहिती देवाना काम करतात. ते शेतकरी कितली मेहनत करस आणि शेतकरीला खर्च काय लागस आणि शेवट निसर्गानं जे वातावरण ते व्यवस्थित राहत नाही, खूप सामना करणं पडत शेतकरीले. तरी तुम्ही या बारीक बारीक ज्या गोष्टीत आपला आणि Khandesh Na Dinesh Bhau ज्या व्हिडिओ आहेत सरकारला पण मी तेच सांगस, जो बी व्हिडिओ होईल तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दाखा आमना शेतकरीले सुरुवात पासून ते शेवटपर्यंत काय मेहनत करणे पडस आणि त्यांना मोबदला अजून बी आपला आत्मा नाही आहे. फक्त आमनं आपला पहिला दिवस न जे आपण तोडणी करीत आहोत ती जे पुढे अजून आपण खूप काय खर्च करेल, खूप काय खते दिलेत, बाकी नाही गोष्टी करेल, फर्म आले ते तुम्ही व्हिडिओ मध्ये केलं. तरी सरकारला परत एकदा सांगस मी, दका आपला व्हिडिओ आणि त्या व्हिडिओवर बी शेतकऱ्यांनी थोडीशी आणि इथं पेरून नाही सांगणार मी, आपण ज्या बी क्षेत्रामध्ये ते क्षेत्राची माहिती आपण आपल्या परिवाराला देवाना प्रयत्न करतो आणि सरकारला पण आपण व्हिडिओ मार्फत कळवणार प्रयत्न करतस ते शेतकरी काय काय कामे करू शकत बा आणि काय मेहनत करस आणि त्याला खर्च काय. तरी म्हणा सरकारला बी दोनच शब्द सांगणार आहेत, साहेब दका तुम्ही असंच आम्ही ऊन ताण असं वातावरण जर ढगाळ जर राहणं, आज बी ढगाळ वातावरण दखू शकतोस तुम्ही दादा दकाळा, तरी असं ढगाळ वातावरण राहत आणि खूप काय आमले फवारण्या किंवा बाकीच्या गोष्टी आणि एकदम लहान बाळसारखं आम्ही आहो एवढं दका तुम्ही आणि एवढा खर्च करेल, पण काय नुकसान होईल आमलेच माहिती नाही, पण शेतकरी राजा करत राहत आणि आपलं सगळं जे परिवार आहे त्यासले आपलं चांगल्या वस्तू कशा भेटतील असं रात्रंदिवस मेहनत करीस खावडाना प्रयत्न करत राहत. तरी सरकारला मी एकच सांगस, व्यवस्थित आमले शेतकरी परिवारले सगळं शेतकरीले व्यवस्थित हमी भाव द्या, खतेसना भाव जो आहे तो कमी करा, दिवसा लाईट द्या, कारण कसं आहे रातपाट खूप काही सामना करणा पडस. तरी आपला आणखी भेटूत आपण पुन्हा व्हिडिओमा एक नवीन माहिती आणि एक नवीन ऊर्जामा. तोपर्यंत जय खानदेश, राम राम मंडळी.